Zee Marathi वाहिनीवर येत्या काही महिन्यात अनेक नवनवीन मालिका सुरू होणार आहेत. TRPच्या दृष्टिकोनातून आता वाहिनीवर अनेक बदल करण्यात आले आहेत. वाहिनीवरच्या दोन लोकप्रिय मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा आणि नवरी मिळे हिटलरला या दोन्ही मालिकांचे अखेरचे भाग एकाच दिवशी म्हणजेच 25 मे रोजी प्रसारित करण्यात आले होते. तर आता या पाठोपाठ वाहिनीवरचा एक लोकप्रिय कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठीचा लोकप्रिय रियालिटी शो चल भावा सिटीत या कार्यक्रमाचा 1 जून रोजी महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात शोच्या विजेत्याची घोषणा केली जाईल आणि श्रेयस तळपदे होस्ट करत असलेला हा लोकप्रिय शो प्रेक्षकांचा निरोप घेईल. चल भावा सिटीत या कार्यक्रमाच्या महाअंतिम सोहळ्याची झलक नुकतीच समोर आली आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की यावेळी गावरान ब्रोजना शुभेच्छा देण्यासाठी अंधारमाया या झी 5च्या थ्रिलर वेबसिरीजच्या कार्यक्रमाची टीम उपस्थित राहिली होती. तसेच देव माणूस फेम अभिनेता किरण गायकवाड देखील या कार्यक्रमात खास परफॉर्मन्स सादर करत त्याच्या नव्या मालिकेची माहिती सर्वांना देणार आहे. देव माणूस मधला अध्याय ही मालिका येत्या 2 जून पासून रात्री 10 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत यंदा प्रेक्षकांना देव माणूस सह रात्रीस खेळ चाले फेम ज्येष्ठ अभिनेते अण्णा नाईकची जुगलबंदी पाहायला मिळेल. याशिवाय चल भावा सिटीत या कार्यक्रमाच्या महाअंतिम सोहळ्यात नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री वल्लरी विराज देखील जबरदस्त परफॉर्मन्स सादर करणार आहे. या दरम्यान चल भावा सिटीत या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा 1 जून रोजी रात्री 9:30 वाजता प्रसारित केला जाणार आहे. अंतिम फेरीत एकूण 5 स्पर्धकांच्या जोड्या पोहोचल्या आहेत. तर आता यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, चल भावा सिटीत या कार्यक्रमात कोणती जोडी विजेती होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.